नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं jayesh rahate vlogs या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत कोकणातील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुहागर बीचवर. शांत वातावरण, स्वच्छंदी पांढरी वाळू आणि निसर्गाचा अद्भुत खेळ. चला तर मग माझ्यासोबत अनुभव घ्या गुहागरच्या या सुंदर किनाऱ्याचा. गुहागरचा हा समुद्र किनारा अत्यंत शांत आहे. कुठलीही गर्दी नाही. पांढरी वाळू आणि निळे पाणी एकमेकांना अगदी सुंदर साथ देत आहेत. गुहागर बीचचं सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे इथली नैसर्गिक शांतता. येथे येऊन आपण स्वतःला निसर्गात हरवल्यासारखं वाटतं. येथील किनाऱ्यावर कोकम, नारळाचं पाणी आणि कोकणी माणसांची आतिथ्यशीलता हे सर्व अनुभवायला खूप छान वाटतं. गुहागरमध्ये आलात की इथली सोलकढी आणि कोकणी जेवणाचा जरूर आस्वाद घ्या. गुहागर म्हणजे फक्त बीच नसून इथं शिवसागर मंदिर, व्यंकटेश मंदिर आणि जवळच दाभोळ जेटीसारखी ठिकाणं आहेत. दाभोळ जेटीवरून जवळच चंडिका देवीचं मंदिर आहे. तिथे गेल्यावर मन आपोआप शांत होतं, एक वेगळीच ऊर्जा मिळते. आता सूर्यास्ताची वेळ आली आहे आणि तुम्ही हा सुंदर सोनेरी क्षण पाहू शकता. प्रत्येक पर्यटक इथे येतोच या सनसेटचा आनंद घ्यायला. तर मित्रांनो, हा होता गुहागरचा माझा अनुभव. तुम्हीही एकदा एक शांत आणि सुंदर सुट्टीची योजना आखत असाल तर गुहागर बीचला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एकदा अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.